फळं दिसतात. आता ह्याला जर आपण सहजासहजी बघितलं, ह्याला आपण फाण्या कितीत गड कितीत बघू आपण, म्हणजे किती फाण्या आहेत ह्याला, एक, ही दोन, ही तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरावी फणी धरली. बघा बरं का.
हो ना.
आता सगळ्यात महत्वाचा विषय, आणि बुंदा बघितला तर लहान आहे.
तेरा फण्या तेरा फण्या
आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही केळीत नवीन आहेत असू द्या, पण तुम्हाला जी नजरेला दिसायला पाहिजे होतं साहेब, हे वापरल्यानंतर दिसलंय.
हम्म. दिसतंय.
अगदी आपण ह्याच्यात सहज जरी असा हात घातला, कसा जातोय हात,
लय हात असा
हम्म ही काय माझं काय
सहज जात आहे मध्ये.
जातोय हात.
हात म्हणजे काय ट्रॅक्टरचा फळ नाही, ही सहज सहजी घालाय, पण माती तेवढं आज अगदी मोकळी मोकळी होती.
वाढ नाही ना, मोकळी माती झाली.
आणि ही एक महिना अठरा दिवसाचं हाताला काय माती लागायचं कारण आहे, <laughs> कारण माती तशी झाल्यानंतर माती तशी होती.
हाताला सुद्धा माती लागत नाही बघा.
पण विषय असा आहे की आपण जर आता हे व्हिडिओ नाही काढले बरं का, तर विषय असा आहे की तुम्ही परांड्याला आलाय साहेब, रिझल्ट पण भेटलाय, पण ह्याची प्रचिती जर आपण आपल्या शेतकरी मित्रांना नाही दावू शकलो आणि आपल्या शेतकरी मित्रांनी जर हे व्हिडिओ त्यांना चुकून नाही पाहायला भेटले, आणि आपलं हे सगळं आंधळे काम चाललंय. आंधळे म्हणजे कसं की आपण कॅमेऱ्या पुढे जे तयार नाही हो, कोण मागं लय गप्पा चालल्यात, कॅमेऱ्या पुढे याय तयार नाही. आपण कॅमेऱ्या पुढे काय येतोय, आपल्याला दावायचे खरं आणि वाचवायचे कष्ट करणारा का, तर ह्याच्यातनं तुम्ही जे आज एक थोडक्यात धाडस केलंय आणि धाडसाचा इथं धाडसी रिझल्ट भेटलाय, ही जर इतर नवीन केळी करणाऱ्यांना हा व्हिडिओ पाहायला भेटला तर त्यांना एक लक्ष देईन, हे परांड्याला आलते शंभर किलोमीटर आणि आम्ही इतर फोन केल्यावर बांधावर आहे, मग आपण काय केलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
हा नाही नाही म्हणजे बघणाऱ्यांच्या लक्ष देईन तुम्ही, तुम्हाला आपुलकी होती की आपलं हे केळीचं प्लॉट चांगला येणार आहे, हेनीच हे जी परिस्थिती पाहिली तुम्ही आवड साहेबांची तर शिरपुरामधल्या, मग हे जी परिस्थिती पाहिल्यामुळे तुम्ही तिकडे आले, पण आम्ही ज्यांच्या जवळ आहे गोगरे साहेब,
हो ना. हो.
हम्म.
त्या पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या लक्षात येईन की हे बोलवल्यानंतर बांधावर येतात, आम्ही पण तुमच्या बांधावर येतोय, नाही असा विषय नाही. फक्त विषय असा आहे की चार दोन शेतकऱ्यांचं एकत्रीकरण असेल तर शंभर टक्के आम्ही कुठल्याही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात तिथेही. पण आता तुम्ही म्हणले साहेब माझा एकच एकर आहे आणि मग आता मी तुमच्यापासून दीडशे किलोमीटर बोलतोय, तर मग आम्ही एक तर एस टी कुरिअर किंवा तुम्ही आमच्याकडे या आम्ही तुमच्याकडे या, नेहमी नेहमीत होतोय. तर ही जी तुम्ही रिझल्ट घेतलेला आहे तर आपल्या केळी क्षेत्रातले जे काही शेतकरी असतील ज्यांची निसवण अवस्था चालू या, गड बारीक बारीक पडतात, म्हणजे लांबडा पडा नाही, ह्या दोन फणींच्या मध्ये अंतर कमी पडतं या, वादे आकूड पडते या, ह्या घड एकदम असा आकूड पडतो या, आता हा बघितला तर इतका आहे. मग ही तुम्ही जे घेतलेला रिझल्ट आहे तर केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे बुंदे बारीक आहेत, घडाला निसवण सुरू झालेली आहे आणि घड बारीक पडतात, ह्या शेतकऱ्यांना तुमचा एक सल्ला संदेश म्हणून वापरा बायोऑर्गॅनिक बद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ही जे औषध आहे कंपनीचं वापरावं ऑर्गॅनिक, हे वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी केळीला.
हम्म हम्म की जेणेकरून त्यांचं पण उत्पादन वाढन,
हे उत्पादन वाढतंय, साईज बी मोठी होती, माल बी नंबर एक येते.
हम्म हम्म माल नंबर एक. कारण ह्याला आपण असं कसं जरी बोट फिरवलं तरी कुठेही ह्याला खरबुडपणा चमक
नाही,
मवई एकदम
आहे,
मऊ एकदम.
मवई.
आहे का ना? आणि ह्याच्या ज्या कोर आहेत, थोडासा कॅमेरा पुढे आणा बरं का काढून साळुंक साहेब. आज ह्याच्यात दावायसारखं काय आहे आपण जर बघितलं तर ह्याचं जी एक ह्याला कोर आलेली, कोर म्हणजे ह्याला भयान ताकद आहे, अजून ही भरायचा आहे गड. ह्या कोरा ह्या कोरा बघा, ही ही कोर पूर्ण गेल्याशिवाय ही केळ म्हणजे थोडक्यात हार्वेस्टिंगला येत नाही.
ती कोर आहे का नाही, ती कोरच सांगून जाते की गे- केळ. हा.
ह्या कोरा आपल्याला सांगून येत बघा, ह्या कसल्या कोरा दिसतात. म्हणजे आपण इतक्यापर्यंत का धावतोय की ह्या ताकद भयान आली. आणि आता ही ज्यावेळेस हार्वेस्टिंगला जाणार आहे त्यावेळेस आज आणखी एकदम जबरदस्त दिसणार आहे. आपलं ही निसवून होऊन एक किती महिन्याचं आहे आता अंदाजपत्र? दीड दोन महिन्याचं, म्हणजे एक महिना आपल्याला अजून टाईम आहे जवळपास, एक महिना टाईम आणि एक महिन्यात तर आपल्याला बघायसारखं होईल.
हो, काही नाही.
ज्यावेळेस आम्ही ह्या चुकून पंधरा दिवसात तीन आठवड्यात चक्कर असेल हार्वेस्टिंगला येईन त्यावेळेस पण आम्ही ह्या प्लॉटला येऊ. तर तुम्ही जे काही ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्याच्यावरती तुम्ही समाधानी, आणि इथनं पुढं पण तुम्ही कुठलं पीक आता ऊस वगैरे केलं तर त्याला तुम्ही वापरणार आहे.
समाधान आहे. वापरणार आहे.
म्हणजे आपली आता गाडीवर झालेली चर्चा बोलतो मी, एक्स्ट्रा मला काही सांगायचं जमत नाही, कारण हा ठरवलंय साहेबांनी, कारण म्हणले सहा एकर ऊस करा, किती सहाच ना, आणि दोन बाय सहावर लागेल, म्हणजे दोन कांडीच्या पुढं दोन फुटाचं अंतर आणि दोन सरीच्या मध्ये सहा फुटाचं अंतर, आणि त्याला आपल्याला वापरा बायोऑर्गॅनिक वापरायचे.
नाही नाही, वापरायचे आपल्याला ऊसाला. सहा एकर लावायचं. वापरायचे
आता रिझल्ट घेतलाय केळीला आणि वापरायचे
उसाला.
खरं खोटं आहे?
वापरायचे ऊसाला
हा,
इथं रिझल्ट मिळाला असता तर ती म्हणलं असतं तुम्ही येऊच नका.
सुरुवातीपासून.
तिकडं तर आले नसते साहेब. नाही ह्याच्यावर असं लय गांभीर्याने बोलायचं म्हणलं ना साहेब, तिकडे येऊन उलट असं म्हणले असते मला रिझल्ट नाही आला आणि तुम्हाला कसा आला, चाललंय काय?
ह्याला रिझल्ट
हा.
हो ना,
हा, पण साहेबांचा उद्देश काय आज की बाबा मला रिझल्ट आला आणि ह्याला आला तर
आपण स्वतःच वापरून बघितलं ना त्याचा रिझल्ट येत आहे का नाही, म्हणून तर ऊसाला वापरायचं ना ते आता.
इतरांना बोलायचं. हा, तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे.
समाधान आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून टीमवरून आलेले समाधान भगत सरांकडून, तसंच करमाळ्यावरून आलेले आमच्या गजानन साळुंके सरांकडून आणि तुम्हाला लाभलेले आमचे रामेश्वर गोहुगरे सर, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडली तशी स्टोरी सांगितली त्याबद्दल तुमचं आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.